स्वातंत्र्यवीर राष्ट्रीय स्मारकाकडून दिल्या जाणाऱ्या पुरस्काराबाबत आम्हाला थोडी माहिती द्या.
आणि सावरकर पुरस्कार जे आपण देतो नेहमी, त्याच्यामध्ये एक शौर्य पुरस्कार आहे, कारण जेव्हा जेव्हा आपलं सैन्यबळ कमी पडलं तेव्हा आपल्या देशावर शत्रूंनी हल्ले केले, आपल्या डोक्यावर 1200 वर्षाची गुलामगिरी झाली. दुसरं म्हणजे एकेकाळी आपल्याकडे जुनं विज्ञान, गणित याच्यामध्ये जी काही प्रगती होती ती साधारण 1500 वर्षापासून बंद पडली आणि त्याच्यामुळे जेव्हा शत्रूंनी आपल्याला हल्ले केले, आपल्या सैन्यांनी प्रतिकार केला, पण आपली शस्त्र जुनाट होती. त्यामुळे अगदी मंगोल जे रानटी मंगोल होते त्यांची धनुष्य आपल्यापेक्षा चांगली होती. त्यामुळे संशोधन, विज्ञान ह्याचंही हे पुढे गेलं पाहिजे, ह्याच्यातही प्रगती झाली पाहिजे. म्हणजे तुमच्याकडे शस्त्रबळ हवं, तुमच्याकडे विज्ञानबळ हवं आणि तिसरं म्हणजे याच्या मागे विचारसरणीचा आधार हवा. म्हणून सावरकर विचारांचा प्रसार करणारा या तीन क्षेत्रांना आम्ही पुरस्कार देतो. त्याप्रमाणे आज ते पुरस्कार दिलेले आहेत. आणि आज इन्फॉर्मेशन वॉरफेअरचं युग आहे. सावरकरांसारख्या एका राष्ट्रभक्ताचं चारित्र्यहनन जाणीवपूर्वक करण्यात येत आहे आणि रणदीप हुडा यांनी जो चित्रपट निर्माण केला त्याच्यातनं त्यांनी सावरकरांची खरी प्रतिमा अत्यंत इफेक्टिव्हली तरुणांपुढे ठेवली, त्यामुळे त्यांचाही आम्ही पुरस्कार त्यांना दिलेला आहे.